जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश शिंदे पाटील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील निपाणी शिवारातील प्रसिद्ध असलेल्या देवगिरी मिसळ हाऊसचा संचालक. ही आहे आपली देवगिरी मिसळ थाळी, जी आजही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात आजही कुठं अशी आकर्षित थाळी किंवा अस्सल मराठवाडा चवीची मिसळ कुठं मिळत नाही. ही देवगिरी मिसळ आपण 4 वर्षापूर्वी या ठिकाणी सुरू केली आणि मायबाप ग्राहकांचा याला उदंड प्रतिसाद मिळाला. खरंच खवय्ये आणि ग्राहकांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही जो या 4 वर्षात दिलेला प्रतिसाद यामुळे माझंही प्रोत्साहन वाढलं. खरं सांगायचं म्हणजे 4 वर्षापूर्वी या ठिकाणी मी देवगिरी या किल्ल्याच्या नावाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची शान असलेला देवगिरी किल्ला व याच देवगिरी किल्ल्याच्या नावाने या ठिकाणी जी देवगिरी मिसळ सुरू केली होती, मराठवाड्यात व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मिसळ नावाचा पदार्थ कुठेही त्यावेळेस अस्तित्वात नव्हता. मराठवाड्यात भजे आणि पाव पोहे या पदार्थाला मागणी जास्त असायची, पण आपल्या भागात मिसळ हा प्रकार जास्त मागणी नव्हती ग्राहकांची याला. मी तेच पाहून जसं पुणे कोल्हापूर या भागात मिसळला जास्त मागणी आहे किंवा खवय्यांचा खूप मोठा प्रतिसाद आहे, मी 2011ला बघितल्यानंतर मलाही वाटलं आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किंवा मराठवाड्यामध्ये आपल्या या धुळे सोलापूर महामार्गावर कुठेतरी चांगल्या प्रकारची चविष्ट आणि ग्राहकांना पुरेल अशा दरामध्ये थाळी सुरू करावी. आणि मी ही 4 वर्षापूर्वी अशी देवगिरी या नावाने, देवगिरी किल्ल्याच्या नावाने देवगिरी मिसळ थाळी सुरू केली. महाराष्ट्रभर नेहमी भ्रमंती करत असताना छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांच्या भ्रमंतीसाठी जात असताना मी अनेक ठिकाणी मिसळ खाल्ल्या, पण वेगळ्या पद्धतीची थाळी आपण या महामार्गावर द्यावी त्याची संकल्पना मी घेतली आणि कुठेही अशी थाळी नव्हती. ही आपण आपल्या पद्धतीनं थाळी बनवून या ठिकाणी दिली. आजही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किंवा या भागात आज अनेकांनी देवगिरी मिसळची थाळी बघून सुरू केली असेल, पण 4 वर्षापूर्वी कुठेही या भागामध्ये चांगल्या प्रकारची आणि आकर्षित अशी थाळी या महामार्गावर या जिल्ह्यामध्ये मिळत नव्हती. अशी थाळी आपण या ठिकाणी दिली आणि ग्राहकांचा याला उदंड प्रतिसाद मिळाला. ही आहे आपली देवगिरी मिसळ थाळी. यामध्ये आपण देतो दही, अस्सल गावरान दही आणि अस्सल ब्रँडेड कंपनीचा जामून. कुठल्याही घातक मैद्यापासून आपण जामून बनवत नाही. ग्राहकांना पोटाला आपल्या प्रत्येक मिसळमधला पदार्थ खाल्ल्याच्या नंतर त्रास होऊ नये याची आम्ही क्षणोक्षणी काळजी घेतो आणि त्याच याने आम्ही ब्रँडेड कंपनीचे सर्व पदार्थ या ठिकाणी यूज करतो. हा रस्सा जो आहे आपण तो अस्सल घरगुती मसाल्यापासून बनवतो. याच्यात कुठलंही केमिकलयुक्त मसाल्याचा वापर आपण करत नाही आणि यामुळेच आपल्या ग्राहकांना कुठल्याही प्रकारचा ॲसिडिटीचा त्रास मिसळ खाल्ल्यानंतर होत नाही. यामध्ये आपण हे जामून, दही आणि आकर्षण म्हणजे मसाला ताक, पापड आणि अस्सल फ्रेश असं फरसाण आपण याच्यामध्ये देतो, सलाड देतो. असे वेगवेगळे पदार्थ आपण या ठिकाणी या मिसळमध्ये देतो. या थाळीची किंमत फक्त 100 रुपये आहे आणि दुसरी पुणे, कोल्हापूर, नाशिक कुठेही तुम्ही मिसळ खाल्ली आज तर 160 रुपयापर्यंत रेट गेले आहे. पण आपण मराठवाड्यातील ग्राहकांना परवडेल अशाच दरामध्ये आजही मिसळ देतो आहे. एक वेळ आपण कधी छत्रपती संभाजीनगरला बीड या महामार्गाने येत असाल किंवा छत्रपती संभाजीनगरहून बीड लातूर या भागाकडे जात असाल तर छत्रपती संभाजीनगरकडून बीडकडे जाताना फक्त 8-9 किलोमीटर अंतरावर बीड रोडवरती नव्याने झालेल्या जिल्ह्यातील एकमेव शोरूम असलेलं भारत बेंजचं शोरूम, या शोरूम समोरच आपली देवगिरी किल्ल्याच्या नावाने देवगिरी मिसळ आहे. आणि बीडकडून येताना निपाणी फाट्याच्या पुढे एक 200 मीटरच्या अंतरावर आपली ही देवगिरी मिसळ आहे. एक वेळ आवश्यक या मराठवाड्याच्या प्रसिद्ध झणझणीत अशा मराठवाड्या चवीच्या मिसळचा आस्वाद घ्या, देवगिरी मिसळला भेट द्या. धन्यवाद.